नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी न बघता मातीचं भांडं कसं वापरायचं ते बघणार आहोत. त्याच्या काही प्रोसेस असतात. तर भट्टीतून भांडं आलं की लगेच वापरायचं नसतं. तर इथं बऱ्याच वेळा काय होतं की आपण मातीच्या भांड्यात करत नाही. पहिलं काय करायचे, मातीच्या भांड्यात जेवण वगैरे बनवायचे, पण आजकाल कोणी बनवत नाही. पण त्याचे पण खूप असे महत्त्व आहेत मातीच्या भांड्यामध्ये खाल्लेलं. तर त्याच्या काही प्रोसेस असतात, तर लगेच आपलं हे तर वापरायचं नाही. तर मी आज तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, अशा मोठ्या एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तवा बुडेल एवढं त्याच्यात पाणी सोडायचं आहे. तर इथं आपल्याला ही 2-3 स्टेप असतात करायच्या. तर लगेच आपल्याला इथं हे जे भांडे असतात ना ते वापरायचे नसतात. आता इथं मी पूर्ण हा जो तवा आहे ना तो बुडेल एवढं हे जे पाणी असं घालून ठेवणार आहे. तर हा आपल्याला तवा 24 तासासाठी असंच ठेवायचा आहे. इथं आता हे मी मोठ्या पात्र्यात असं हे पाणी पूर्ण असं भरून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो तवा आहे तो ठेवलेला आहे. आता हा आपल्याला तवा असाच 24 तासासाठी ठेवायचा आहे, म्हणजे एक दिवस आणि एक रात्र असाच भिजत ठेवायचा आहे. भट्टीतून आल्यामुळे त्याची प्रोसेस असते, त्याच्यामुळे लगेच हा तवा आहे तो आपल्याला वापरायचा नसतो. तर चला मी असंच ठेवून देते. इथं हे 24 तास झालेले आहेत, एक रात्र आणि एक मी पूर्ण दिवस हा जो तवा आहे तो असाच पाण्यामध्ये ठेवलेला होता. तर आता ही जी स्टेप आहे ती आता पूर्ण झालेली आहे. तर बघू शकता असं जरा थोडेसे त्याला बबल्स असे आलेले आहेत, याचा अर्थ की आपला जो तवा आहे तो छान असा भिजलेला आहे आणि मातीत भांडं ठेवलं पाण्यात मस्त असा त्याचा वास येत होता. आता इथं आपल्याला हा जो तवा आहे तो पुसून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पुसून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्याला तेलाचा अभिषेक करून घ्यायचा आहे, म्हणजेच तेल पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही आधी उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पाण्यातून काढायचा आणि उन्हामध्ये एक दिवस ठेवायचा आणि नंतर तेल लावून आपल्याला परत उन्हामध्ये ठेवायचा. तर ती पण स्टेप करू शकता तुम्ही आणि ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे जे भांडे आहेत ना ते वापरू शकता. आता इथं आपल्याला पूर्ण असं हे जे खायचं तेल असतं ना तेच लावायचं आहे. तर पूर्ण आपल्याला पाठीमागून पूर्ण सगळीकडेच हे तेल आहे ते चांगलं असं लावून घ्यायचं आहे. याचा अर्थ की म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे असं समजा तुम्ही. आता इथं हे पूर्ण मी तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि आता हा जो तवा आहे तो आपल्याला उन्हामध्ये ठेवायचा आहे. तर ही प्रोसेस करणं महत्त्वाचे आहे, लगेचच भांडे आणल्यावर वापरू नका. आता इथं मी हे जे तवा आहे ते उन्हामध्ये ठेवून देते. आता इथं मी हा जो तवा आहे तो उन्हातच ठेवायला आणलेला आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण इथं ही व्हिडिओ दाखवलेला आहे, अजिबात स्किप वगैरे काही केलेलं नाही. तर चला आता मी असाच एक दिवसासाठी हा तवा आहे ते उन्हामध्ये ठेवून देते. इथं मी पूर्ण एक दिवसासाठी हा जो तवा आहे तो उन्हामध्ये ठेवून दिला होता. आता इथं मी घरी आणलेला आहे. आता हा जो तवा आहे तो आपल्याला आता वापरण्यासाठी तयार झालेला आहे. इथं तुम्ही भाकरी, डोसा, उत्तप्पा काहीसुद्धा करू शकता ह्या तव्यामध्ये. पण इथं मी फक्त तुम्हाला तवा वापरण्याची पद्धत सांगितलेली आहे किंवा तवा रेडी कसा करायचा हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तवा वापरलेला सुद्धा दाखवेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.